नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. तर आज आज आपण पंच्याण्णव भाग बनवतोय आणि आज आपण मोसंबी संत्रा लिंबू बागेला फुले कमी लागणे याविषयी आपण थोडीशी चर्चा करणार. मोसंबी संत्रा बागेला फुलं कमी लागणे किंवा कमी लागतात याविषयी आपण चर्चा करणार. त्याचं कारण आपल्याला एक दोन शेतकऱ्यांनी फोनवर सांगितलं की मृगबहर नियोजनावर ताण कसा द्यायला पाहिजे, आंब्या बहरला ताण कसा द्यायला पाहिजे, याच्यावर एक व्हिडिओ बनवा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण ताण देत असताना जमिनीच्या प्रकारानुसार आपण बागेला ताण देतो. मग ताण देत असताना काळीची जमीन असेल तर आपण त्याला साठ दिवसाचा ताण, काही लोक तळण म्हणतात. मध्यम स्वरूपाची जमीन असेल तर पन्नास दिवसाची आपण ताण देतो आणि हलक्या स्वरूपाची जमीन असेल तर चाळीस दिवसाची ताण देतो. तर हे ताण देत असताना ताण म्हणजे काय तुम्हाला माहीत असेल, मोसंबी संत्रा लिंबू हे सदाहरित वनस्पती, हे स्वतःची पूर्ण पानगळ करून सुप्तावस्थेत न जाता हिरवे पानं म्हणजे आपले पानं हे सु कायम आपल्या झाडावर टिकून ठेवता आणि थंडी असेल किंवा गरमी असेल अशा वातावरणामध्ये सुप्तावस्थेत जाता. मग आता ताण देत असताना थंडी पाहिजे किंवा मग कडाक्याचं ऊन पाहिजे. जसं की नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान कडाक्याची थंडी असते, त्यावेळेस आपली जमीन जर काळीची असेल तर आपल्याला साठ दिवस ताण द्यावा लागतो. मध्यम स्वरूपाची जमीन असेल तर पन्नास दिवस ताण देणे आणि हलकी असेल तर चाळीस दिवस. या दरम्यान फक्त आपल्याला काय करायचं, पाणी बंद करायचं, आंतरमशागत अजिबात करायची नाही. लोक रोटावेटर मारता, मग जमिनी मॉइश्चर हे त्या ठिकाणी साठल्या जातं, ते रोटा मारल्यामुळं ते मॉइश्चर वर निघत नाही, जमिनीला क्रॅक पडत नाही आणि मग बाग ताणावर येत नाही आणि बाग ही लीक होते. मग अशा वेळेस आपण काय करतो, ताण देताना पाणी बंद करतो, आंतरमशागत करायची नाही. मग ताण देत असताना आपल्या झाडाची पानं ही बिडीच्या आकारासारखी ज्यावेळेस राऊंडेड होता, गोल होता, तर असं समजून घ्यायचं प्रॉपर ताण आपल्याला त्या ठिकाणी बसलेला आहे. ताण बसला हे कसं ओळखायचं, बिडीच्या आकारासारखे पानं जर वळले तर आपला ताण बसला. तत्पूर्वी ताण देण्याच्या अगोदर आपल्या झाडामध्ये जे स्टोरेज असते ते जर पुरेपूर असेल तर आपल्याला ज्यावेळेस आपण ताण देऊ त्याच्यानंतर आपल्याला फ्लॉवरिंग चांगली होते. मग आता स्टोरेज चांगलं आहे की नाही कसं ओळखायचं, झाडामध्ये आपल्या झाडामध्ये ग्रीनरी खतरनाक पाहिजे, म्हणजे फॉस्फरसची लेवल चांगली पाहिजे. आता तुमचं तुम्ही कसं ओळखायचं स्टोरेज म्हणजे काय, झाडाने जे अन्नद्रव्य घेतलेलं असते ह्या अन्नद्रव्याचं रूपांतर प्रोटीनमध्ये आणि शुगरमध्ये होतं, जे की प्रोटीन आणि शुगर त्या झाडाच्या संगोपनासाठी, फळाच्या संगोपनासाठी, नवीन फुले लागण्यासाठी आपल्या झाडामध्ये प्रोटीन आणि शुगरची गरज असते. मग प्रोटीन आणि शुगर हे भरपूर संख्येने तुमच्या पानामध्ये असेल तर सुप्तावस्थेदरम्यान, तानादरम्यान ते आपल्या काडीमध्ये स्टोअर झालेलं असतं आणि भविष्यामध्ये त्या ठिकाणी फुलं आणि फळं हे चांगल्या प्रकारे लागतात. मग बरेचसे शेतकरी काय करतात, स्टोरेजच्या फवारण्या घेणार, ज्यावेळेस पानं तुमचे टवटवीत असतात, हिरवेगार असतात, त्यावेळेस स्टोरेजच्या फवारण्या घेणार, परंतु ताण हा प्रॉपर देत नाही. मग त्यामुळं काय होतं, झाडांना पालवी येते आणि कळी कमी लागते. अशा अवस्थेमध्ये आपण ताण देताना खूप व्यवस्थित ताण दिला पाहिजे, जमिनीचा प्रकार लक्षात घेऊन आपण ताण दिला पाहिजे. त्याच्यानंतर मृगबहर घेत असताना मृगबहरामध्ये आंब्याबहरासारखा शॉर्ट टर्मचा ताण नसतो. मृगबहरामध्ये हा तुम्हाला सलग ताण द्यावा लागतो. जसं की तुम्ही आंब्याबहराच्या वेळेस नोव्हेंबर डिसेंबर या दोन महिन्यामध्ये पाणी कायम बंद करून देता, झिरो करून देता पाणी, आणि त्या झाडाला स्टेप बाय स्टेप स्ट्रेस येतो. परंतु मृगबहरामध्ये तसं नसतं. मृगबहरामध्ये हा सलग ताण असतो. म्हणजे कसा, आपण एप्रिल मे या साठ दिवसादरम्यान काय करतो, झाडाला पाणी कसं देतो, झाड जर खूपच सुकले तर आपण तास दोन तास पाणी देतो, म्हणजे थोडीशी टवटवीत पाणी येतो. परत झाडं सुकता, परत थोडंसं पाणी देतो, परत झाडं सुकता, परत थोडंसं पाणी देतो. असं जवळपास आपण या साठ दिवस एप्रिल मे या दोन महिन्यामध्ये हे करतच राहतो. पाणी खूप कमी द्यावं लागतं, तास दोन तासच पाणी द्यायचं, म्हणजे त्या झाडांना जगूही नाही द्यायचं आणि मरूही नाही द्यायचं. त्याला आपण सलग ताण म्हणतो. असा ताण जर आपल्या झाडाला बसल तरच आपल्या झाडावरती जूनमध्ये पाऊस पडल्यानंतर मृगबहाराचे फुलं चांगल्या प्रकारे लागतात. मग आता मृगबहारामध्ये आपण एप्रिल मे महिन्यात ताण देतो, परंतु एप्रिल महिन्याच्या अगोदर म्हणजे मार्च मार्च हा महिना आपल्या झाडामध्ये स्टोरेज तयार करण्याचा असतो. मग आता ते स्टोरेज म्हणजे कसं, तुम्हाला मी आधीच बोललो, झाडामध्ये फॉस्फरसची लेवल चांगली पाहिजे. झाडामध्ये आपण जे खतं दिलेले आहेत किंवा जमिनीमध्ये जे खतं आहे ते झाडांनी चांगले घेतलेले आहे का, त्याच्यामध्ये एन पी के असेल, सेकंडरी असेल, मायक्रोन्यूट्रंट असेल, हे झाडांनी जर चांगल्या प्रकारे घेतलं तर झाडामध्ये तुमचं प्रोटीन आणि शुगर चांगलं तयार होतं. आणि असं जर पानामध्ये अशी जर संरचना असेल, स्टोरेज असेल, तर ते आपल्या ताणावस्थेमध्ये काडीमध्ये स्टोअर होतं, त्या ठिकाणी गर्भधारणा होते आणि नंतर ज्यावेळेस ताण संपतो, पाऊस पडतो, त्यावेळेस आपल्याला मृगबहाराची फुलं चांगली लागलेली त्या ठिकाणी दिसतात. आणि ती लागलेली फुलं जर झाडामध्ये स्टोरेज चांगला असेल तर ती टिकतीसुद्धा, ते फुलं टिकायला मदत होते, अन्यथा फुलगळ फळगळ त्या ठिकाणी खूप प्रमाणात आपल्याला होताना दिसते. स्टोरेज व्यवस्थित असणे या सगळ्यांचं एकच एकमेवच कारण, स्टोरेज व्यवस्थित जर असेल तर आपण दिलेला ताण हा चांगल्या प्रकारे आपल्याला काम येतो. आणि जर आपण स्टोरेज व्यवस्थित नसेल, आपण ताण जरी दिला तर आपल्याला फुलं कमी लागतात. स्टोरेज व्यवस्थित असेल आणि आपण ताण जरी दिलं नाही तरी फुलं कमी लागतात. म्हणून आपण ताण देत असताना आपल्याला जमिनीचा प्रकार बघून व्यवस्थित ताण देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर स्टोरेजच्या फवारण्या घेणं व्यवस्थित गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये फुलं आणि फळं चांगल्या प्रकारे लागतात. तर शेतकरी मित्रांनो, पंच्याण्णव भागामध्ये आपण मोसंबी संत्रा बागेला फुलं कमी लागण्याची विशेष कारणं बघितली. शेतकरी मित्रांनो, आपल्या झाडाला स्टोरेज व्यवस्थित तयार करत असताना ग्रॅन्युअल डोसेस असतात, चिलेटेड स्वरूपातले असतात, सल्फेट फॉर्ममधले असतात, नॅनो फॉर्ममधले सुद्धा असतात, परंतु आपण प्रॉपर योग्य वेळी योग्य ग्रेडचा वापर करून योग्य जसं की आपण बेस हे म्हणणार आपण त्याला, जसं की आपण ग्रॅन्युल फॉर्म, तुमचा नॅनो फॉर्म, तुमचा सल्फेट फॉर्म, तुमचा चिलेटेड फॉर्म, या चारही फॉर्मच्या माध्यमातून आपण झाडामध्ये स्टोरेज तयार करून घ्यायचं काम हे करत असतो. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, आपण थोडंसं लक्षपूर्वक जर शेती केली तर आपल्याला भविष्यामध्ये हे प्रॉब्लेम येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशन बटनही क्लिक करा आणि तुम्हाला जर मार्गदर्शन हवं असेल तर आमच्या माझ्या नंबरवर संपर्क करून माझ्या ग्रुपशी जॉईंट होऊ शकता. आमची वर्षभराची फीस या नवीन वर्षापासून तीन हजार रुपये वर्षभराची फीस असते. आतापर्यंत आपण दोन हजार घेत होतो, परंतु या नवीन वर्षापासून आपण तीन हजार रुपये फीस घेतो आहे. शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये, कमी श्रमामध्ये आपण मॅक्सिमम रिझल्ट द्यायचं काम आतापर्यंत केलेलं आहे. आपण जवळपास नाईंटी पर्सेंट रिझल्ट दिलेले आहे, जसं की शंभरातील नव्वद टक्के शेतकरी आपण सक्सेस केलेले, त्यांना रिझल्ट दिलेले, त्यांचे नंबरसुद्धा आपण माझ्या चॅनलवर दिलेले आहे. आणि एकत्र ग्रुप ग्रुपमध्ये आपण क काम करतो, याचं कारण ग्रुपमध्ये काम करत असताना आपण एकमेकांशी कॉन्टॅक्ट करू शकता, एकमेकांशी फोनवर बोलू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करायला विसरू नका.